जेवढं भारत देशाला मागच्या चारशे पाचशे वर्षात मुघलांनी आणि इंग्रजांनी नाही लुटलं, तेवढं आपल्या भारत देशाला या नेत्यांनी लुटलेलं आहे आणि लुटतच आहे. आपण अशा देशात राहतो जिथे पंतप्रधान म्हणतात की एक पेड माँ के नाम, आणि दुसरीकडे सर्रासपणे जंगलं कापली जात आहे, ते पण पूर्ण भारतात चालू आहे. रात्रभर विकासाच्या नावाने कुऱ्हाडी चालवली जाते आणि सकाळपर्यंत ती जंगलं जमिनीसारखी साफ केली जातात. हा देश कोणाच्या बापाचा नाही, हा देश कोणाच्या बापाची जहागीर नाही, हा देश तुमच्या आमच्या सर्वांचा आहे. संविधानाच्या प्रस्तावनेत लिहिलेलं आहे, We the people of India, आम्ही भारताचे लोक या देशाचे मालक आहोत, तुम्ही कोणी नाही, तुम्हाला आम्ही एक प्रतिनिधी म्हणून निवडून दिलेलं आहे. जी अरावली पर्वत शृंखला जी हिमालयापेक्षाही करोडो वर्षांनी जुनी आहे, ती अ- अरावली पर्वत शृंखलाला तुम्ही शंभर मीटरपेक्षा कमी डोंगर असेल तर पूर्ण छाटणं लावलंय. कोणाच्या याच्यावरून काय संबंध? तुमचा कसा विषय, एवढी हिंमतच कशी होते? कारण मालकच अजून जागरूक नाही या देशाचा. जी दीडशे करोड जनता म्हणतो ना आपण, ती जागी नाही अजून, तर होणारच असं आहे ना. ही अरावली पर्वत शृंखला जर तुटली तर पूर्ण भारत डुबेल. मी सांगतो, जे चार अं, धाम म्हणतो आपण, चार धाम यात्रा, तिथे हा एक बॅरियर सारखं काम करतो अरावली पर्वत शृंखला. जो मान्सून येतो अं, तिथे अडवला जातो. इकडे काही काही ठिकाणी अं, बारिश होते, दिल्लीमध्ये होते. जर हा बॅरियरच राहणार नाही तर ते अचानक डायरेक्ट हिमालयाच्या याला ठोकलं जाईल आणि सर्रासपणे तिथे ग्लेशियर पिघळतील, अं, भूसंकलन होईल आणि तिथे लोक मरतील परत. हे मॅनमेड आहे ना, हे नॅचरली नाही होते. आणि या एक पर्सेंट लोकांसाठी सर्रासपणे पूर्ण भारत देश डावला लावला जातोय. करोडो वर्ष जुनी अरावली पर्वत शृंखलेला संपवण्यामागे हे सरकार, जी हिमालयापेक्षाही करोडो वर्ष जुनी आहे, जेव्हा माणसाचं अस्तित्व सुद्धा नव्हतं. ही अरावली पर्वत शृंखला सहाशे ब्याण्णव किलोमीटरची लांबीची आहे, जी चार राज्यातून जाते, गुजरात, राजस्थान, हरियाणा आणि दिल्ली. दिल्ली हा केंद्रशासित प्रदेश आहे. दिल्लीचं जे राष्ट्रपती भवन आहे ते रायसीना पहाडीवर आहे आणि हा रायसीना पहाडी अरावली पर्वत शृंखलेचा एक भाग आहे, तिथे शेवट एंड होतो. या अरावली पर्वत शृंखलेत मोठे मोठे किल्ले आहेत, चित्तोडगडचे किल्ले, अजून काही किल्ले आहेत. नंतर सर्वात उंच शिखर आहे तिथे गुरु शिखर. नंतर तिथे आपले राजे महाराजे मोठे झाले, तिथे रक्त सांडलंय, म्हणजे इतिहास पुसण्यामागे. मग तुम्ही महाराणा प्रतापांचं घ्या, राणा सांगांचं घ्या, काय इतिहास आहे तो पुसण्यामागे सरकार बोलायलाच तयार नाही. ही सरकार तुमच्यावर एक वेळ ऑक्सिजन विकत घेण्याची वेळ आणणार आहे. बघा, तुम्ही एक महिना तुम्ही बिना जेवणाचं राहू शकतात, पंधरा दिवस तुम्ही बिना पाण्याचं राहू शकतात, पण तीन मिनिटं तुम्ही बिना ऑक्सिजन तर राहू शकत नाही. आणि सरकार तुम्हाला ऑक्सिजन घेण्याची वेळ आणणार आहे. आणि ऑक्सिजन झाडेच देतं फक्त, दुसरं कोणीच देत नाही. हे म्हणतात तोडून आम्ही नवीन लावू, ते उगतील कधी, तिथली जैवविविधता कधी कधी हे होईल ते कोण बघेल. दोनशे दोनशे वर्ष जुनी झाडं तोडण्यामागे लटकली ही सरकार, काही समजतच नाही. म्हणजे कॅपिटलिस्ट माइंडसेटचं सरकार आहे आणि कॅपिटलिस्ट इन्क्रोचमेंट जोरात चालू आहे महाराष्ट्रातच काय तर पूर्ण भारतात. तर याचा आम्ही जाहीर निषेध करतो. जे नॅचरल बॅरियर आहे आणि हा अरावली पर्वत शृंखला जो भाग आहे हा नॅचरल बॅरियर आहे, एक स्पीड ब्रेकर सारखं काम करतं. बघा, एखादी गाडी रोडावर जात राहिली, स्पीड ब्रेकर राहिले तर तिचा स्पीड आपोआप कमी होतो. तसं जेव्हा मान्सून येतो ना तर हे अरावली पर्वत शृंखला एका बॅरियर सारखं काम करतं. आणि जेव्हा मान्सून येतो तर तिथे पहिले तो अरावली पर्वत शृंखलेवर आदळला जातो आणि इकडे पाऊस पडतो. जर हे बॅरियरच राहिलं नाही तर डायरेक्ट हिमालय पर्वतावर आदळेल आणि तिकडे पाऊस होईल एकखटे, मग तिथले भूसंकलन होईल, ग्लेशियर पिघळतील आणि अचानक पूर्ण महापूर येईल आणि पूर्णच्या पूर्ण वाहून जाईल. आणि तुम्हाला विसरू नका, उत्तराखंडमध्ये हिमालय आहे तर तिथे देवभूमी देवभूमी म्हणून ओळखलं जातं उत्तराखंडला. तिथे आपले चारी धाम सुद्धा आहेत, ते चारी धाम सुद्धा उद्ध्वस्त करेल ही सरकार. आणि तुम्ही दोन हजार आठ मध्ये पाहिलेलं आहे की कसं झालं होतं तिथे. आणि लक्षात ठेवा, हे नॅचरल बॅरियर आहे. निसर्ग काय असंच आपोआप काही करत नाही. ते डोंगर काय असंच तिथे असतील नाही अरावली पर्वत शृंखला, काहीतरी कारण असेल त्याच्या मागे. आणि सरकारने कसा गेम खेळला तुम्हाला तेही सांगतो मी अरावली पर्वत शृंखलेला संपवण्यासाठी. तर अरावली पर्वत रांगचे जे डोंगर आहेत तर त्यांनी सांगितलं की आजूबाजूच्या जमिनीपेक्षा जे शंभर मीटरच्या कमी असतील ते डोंगर आम्ही कापून टाकू म्हणे, आणि जे शंभर मीटरच्या वर असतील त्यांना नाही तोडणार. पण आजूबाजूची जमीन कोणता डेफिनेशन आहे अशी आणि कोणता रूल आहे की डायरेक्ट आजूबाजूची जमीन तुम्ही पकडली? कारण ती जमीन कधी ओबाडखाबाड असू शकते, कधी उंच असू शकते, तर कधी निंच असू शकते. तर तुम्ही मोजणार कसं आहे? टेप कुठून लावाल आणि कोणताही डोंगर कापू शकाल. आणि हे असंही होऊ शकतं तिथले कॉन्ट्रॅक्टर काही डोंगरची उंची जर एकशे तीन मीटर येत असेल समजा, आणि तिथे पाच मीटरची भर करून तिथून मोजेल, मग तो अठ्ठ्याण्णव मीटर डोंगर होऊन जाईल आणि तो तुम्ही रात्रीतच कापून टाकाल. त्याच्याकडे कोण लक्ष देईल? कोर्ट निर्णय देऊन मोकळं होऊन जाईल, पण कोर्ट थोडी तिथं बघायला येईल. हा त्याच्या मागचा प्लॅन आहे यांचा. आणि तुम्ही बघा, जेव्हा रेल्वे स्टेशनवर जाता तुम्ही, रेल्वे स्टेशनवर बोर्डवर लिहिलेलं राहतं की समुद्र सपाटीपासून इतक्या मीटरवर हे स्टेशन उंच आहे बा. तसंच बघा, तर यांनी रूल असाच घ्यायला पाहिजे होता ना. जगात जेव्हा वैज्ञानिकांनी असा पॉईंट शोधला की जिथे पूर्ण जग समान राहील बा, एक बेस शोधत होते ते, तर त्यांनी एक कॉमन बेस शोधला तो म्हणजे समुद्राचा. कारण तुम्ही जेव्हा अमेरिकेतही जाल, भारतातही राहाल, तर एक कॉमन बेस राहतो तो म्हणजे समुद्राचा. जरी लाट आहे तर काही राहिला तरी पाण्याचा एक समांतर आहे, कारण ग्रॅव्हिटीमुळे. तर तिथे कॉमन बेस समुद्र सपाटीपासून मोजला पाहिजे. समुद्र सपाटीपासून जर अरावली पर्वत शृंखलाचे डोंगर मोजले तर ते प्रत्येक डोंगर हा साडेचारशे मीटरपेक्षा वरती भेटेल तुम्हाला. मग हजार हजार मीटरचे डोंगर आहेत तिथे. पण त्यांना मोजायचं काय, गेम कुठे खेळला सरकारने लिहिण्यामध्ये. कधीही सरकारचे काही पत्र आले, डॉक्युमेंट आले तर नक्की एकदम डिटेलमध्ये वाचत जा, चार लोकांचा सल्ला घेत जा. बघा कसा गेम खेळते सरकार. बघा सरकारने त्या डॉक्युमेंटमध्ये काय लिहिलं की शंभर मीटर आजूबाजूच्या जमिनीपासून, पण लिहिलेलं काय पाहिजे होतं की शंभर मीटर समुद्र सपाटीपासून लिहिलेलं पाहिजे होतं, पण नाही, त्यांनी आजूबाजूच्या जमिनीपासून. मग ती जमीन ओबाडखाबाड असू शकते, तिथं खड्डे असू शकतं, कुठूनही टेप लावतील आणि ते अरावली पर्वत शृंखला संपवतील. असंच कॅपिटलिस्ट इन्क्रोचमेंट पूर्ण भारतात चालू आहे. मग तुम्ही छत्तीसगडचं उदाहरण घ्या, तिथे चौवेचाळीस पर्सेंट दाट जंगल होतं, ते दाट जंगल संपवण्यामागेच हा हात आहे सरकारचा. आणि सदैव जंगल तोडलं तिथलं, तीन ते चार लाख झाडं तोडले गेले तिथील. नंतर वेस्टर्न घाट संपवण्यामागे हे सरकार. आणि मोठमोठे हिमाचल प्रदेशमधले देवदारची झाडं संपवण्यामागे, तिथे आता महापूर पण आला होता. नंतर असममध्ये तसं आलं ते, उत्तराखंडची तशीच आलं ते, उडीसामध्ये तसे आलं ते, बिहारमध्ये तसे आलं ते, अंदमान निकोबारचे पूर्ण संपवण्यामागे त्यांनी काही डेव्हलपमेंटसाठी तर एक करोड झाडे कापणार आहे म्हणे. नंतर महाराष्ट्राचं तर माहिती आहे तुम्हाला, तपोवनमध्ये लोक प्रोटेस्ट करताय कुंभमेळ्यासाठी. नंतर मुंबईचं कोस्टल रोड बनवण्यासाठी त्यांनी साठ हजार मॅग्रोची झाडं तोडण्यामागे सरकार आहे आणि कोर्टाने सुद्धा आदेश देऊन दिले तोडायचे. म्हणजे विचार करा, जी मुंबई दरवर्षी पाण्यामध्ये डुबते, हे कोस्टलचे झाडं, मॅग्रोचे झाडं तोडल्यामुळे पूर्ण मुंबई डुबेल परत, मी सांगतो तुम्हाला. नंतर कोकणमध्ये ती केमिकलची कंपनी आणण्यामागे जी इटलीमध्ये बॅन झाली, तिथे सुद्धा झाडं तोडण्यामागे आहेत ते. नंतर गडचिरोलीमध्ये ते आयरनची कंपनी टाकण्यासाठी तिथले झाडं तोडण्यामागे आहेत. शक्तीपीठ महामार्गासाठी पूर्ण जैवविविधता संपवण्यामागे सरकार, तो तिथला मालक शेतकरी तो विरोध करतोय त्याला. म्हणजे चाललं काय मग? हे उलटे जेव्हा तुमच्या अंगावर येतील, तिथले प्राणी, पशुपक्षी, बिबट्या जेव्हा अंगावर येतात तेव्हा तुम्ही म्हणतात की काय करायचं. तुम्ही टायमावर सरकारला प्रश्न विचारत नाही ना. हे जर तुम्ही बिबट्यांचे, वन्य प्राणींचे घरं हिसकवू राहिले तर ते तुमच्या घरापर्यंत येणारच आहे शंभर टक्के. सोनम वांगचुक पण ह्याच कॅपिटलिस्ट एन्क्रोचमेंटचा विरोध करत होते. ते म्हणत होते की आमच्या राज्यामध्ये इलिगल मायनिंग होऊ नये बा, कारण मागे तुम्ही पेपरात बघितलं असेल की तिथे खनिजं सापडली होती आणि तिथे इलिगल मायनिंग शंभर टक्के केंद्र सरकार करणार होती. तर तिथे सोनम वांगचुक मागत होते की आम्हाला स्पेशल स्टेटसमध्ये आमच्या राज्याला टाका अनुसूची सहा मध्ये, जेणेकरून केंद्र सरकार इथे इंटरफेअर करू नये आणि इलिगल मायनिंग करू नये. आणि सोनम वांगचुक सोबत काय झालं, जेलमध्ये टाकलं गेलं. काय चालू आहे देशामध्ये तेच बोलायला तयार नाही आपण. बघा, ही अरावली पर्वत शृंखला जर संपवली तर त्याचे काय परिणाम होतील. दिवसेंदिवस तुम्हाला पहिले श्वास घ्यायला त्रास होतोय, नंतर सगळीकडे हवा प्रदूषित आहे, दिवसेंदिवस गावागावात पाणी घुसतंय. तुम्ही बघतोय गल्ली ते दिल्ली पूर्ण पाण्यात डुबलेली असते. जैवविविधतेवर खतरा आहे, क्लायमेट चेंज वाढतंय, ग्लोबल वॉर्मिंग वाढतंय, त्याचं कोण हे करेल? जमिनी बंजर होत आहेत, पूर येतोय, महापूर येतोय, ज्वालामुखीचे उद्रेक होत आहेत, तरी सुद्धा लोक बोलायला तयार नाहीत. बघा, हे नॅचरल डिझास्टर नाहीये, हे मॅनमेड आहे. म्हणजे माणसांनी स्वतःहून पायावर मारलेली कुऱ्हाडी ही एक प्रकारे. आणि हे अरावली पर्वत शृंखला जर तोडली तर मी सांगतो पूर्ण भारत डुबेल एक प्रकारे, विचार करा. कारण याच्यामुळे हे एक बॅरियर सारखं काम करतं. जे थार रेगिस्तान आहे ते इकडे युपी युपीकडे वाढू नये, दिल्लीमध्ये अजून जास्त प्रदूषण वाढेल जर ही अरावली पर्वत शृंखला जर तोडली. आणि हे जर तोडलं तर अजून जी देवभूमी म्हणून उत्तराखंडला ओळखतो आपण, जे चारी धाम आहे ते पूर्णचे पूर्ण नष्ट होतील. कारण हा अचानकपणे तिकडे मान्सून आदळेल आणि तिथे मोठ्या प्रमाणावर पाऊस पडेल. तुम्ही दोन हजार आठ मध्ये बघितलंच असेल तिथे केवढा मोठा डिझास्टर झाला होता. तर नंतर या अरावली पर्वत शृंखलेत मोठमोठे पाण्याचे स्रोत आहेत, तिथून नद्यांचा उगम होतो. जे पावसाचं पाणी पडतं ते ड्रिफ्टिंग होऊन छिद्रातून खाली साचलं जातं आणि तिथल्या लोकांना आणि नदींद्वारे ते पाणी जातं. तर ते तुम्ही संपवाल, तिथले झाडं तोडून तुम्ही जैवविविधता संपवणार. नंतर तिथे जे लाखो वन्य प्राणी राहतात त्यांचे घरं तुम्ही नष्ट करणार आहात. मग ते जातील कुठे? ते तुमच्या शहरात येतील. आमच्या महाराष्ट्राचं उदाहरण घ्या, बिबट्या प्रत्येक शहरा शहरात दिसतोय. का दिसतोय? कारण तुम्ही तुमची त्यांचे घरं हिसकवले, तुम्ही त्यांची जंगलं संपवली तर ते शहरामध्ये येणारच आहेत. त्याचा कोण गोष्ट करेल? त्यावर कोणी बोलायला तयार नाही.
आणि हे सगळं मॅनमेड आहे, हे नॅचरल डिझास्टर नाही. तुम्हीच तुमच्या पायावर मारलेली कुऱ्हाडी आहे. तुम्ही म्हणाल की डेव्हलपमेंटसाठी करावं लागतं. अरे जर जल जंगल जमीन संपवणार असेल ही सरकार तर काय फायदा? नाही पाहिजे आम्हाला असा विकास. आणि या विकासाने करायचं काय? जर तुम्ही माणूसच उरणार नाही या विकासानंतर तर फायदा काय तुमचा? तुम्ही नंतर शक्तीपीठ महामार्गाचं उदाहरण घ्या, तिथले लोक प्रोटेस्ट करताय की आम्हाला नाही पाहिजे हा शक्तीपीठ महामार्ग, तर फायदा कोणाचा? त्याच्याने चालणार कोण आहे त्याच्यावर? तिथले लोकच ना. ते नाही म्हणताय आमच्या घर उद्ध्वस्त होणार आहे, आमच्या जमिनी जाणार आहे, आम्हाला शेती राहणार नाही, तरी सरकार ते शक्तीपीठ महामार्ग बनवणं मागे. नंतर तपोवन कुंभमेळ्यासाठी थोड्या दिवसासाठी तुम्ही साडे सतराशे अठराशे झाडं तोडताय तिथले, तिथले लोक सुद्धा विरोध करताय. नंतर तुम्हाला उदाहरण देतो मी अजून, तेलंगणामध्ये पॉलिटिकल ऍड छापण्यासाठी तिथली चारशे प्लस झाडे तोडली गेली. नंतर आंध्र प्रदेशमध्ये जे सीएम चं घर बनवणार होते तिथे त्यांनी ऋषिकोंडा डिमोलिश केली पूर्णच्या पूर्णपणे. नंतर युपी मध्ये साडेसतरा हजार तोडली कावड यात्रेसाठी त्यांनी रस्ता बनवण्यासाठी. म्हणजे चाललं काय? आणि आपले प्रधानमंत्री तर म्हणतात की एक पेड माँ के नाम, बाकी पुरा जंगल किसके नाम. मग आता ते बोलायला नाही पाहिजे, ते समजलं पाहिजे सर्वांना. ही झाडे कापली तर त्याची भरपाई कोण करणार आहे? सरकार म्हणतं की आम्ही दुसरीकडे त्याचे झाडे लावू, एक झाड तोडलं तर दहा झाडे लावू. अरे पण ते दहा झाड मधलं किती झाडं तुम्ही उगवता, मोठे किती करता, ते जगता का नाही जगता त्याच्याकडे लक्ष कोण देतं? लोक विसरून जातात. आणि पहिलेच आपल्या भारताची याददाश्त कमजोर आहे, लोक बोलायला तयार नाही आहेत, लोक मेलेले लोक मारलेल्या लोकांना विसरून जातात, तर त्याचा काय विषय आला? बघा सध्या जे देशात चालू आहे त्याच्यावर बोला, विचार करा काय चालू आहे. कॅपिटलिझम एन्क्रोचमेंट जे चालू आहे ना त्याच्यामुळे पूर्ण जैवविविधता संपणार आहे, म्हणजे जंगल नष्ट होत आहेत, त्याच्यामुळे माणसांवर खतरा आहे. कारण वन्य प्राण्यांचे सुद्धा तुम्ही घर नष्ट करतायत तर ते तुमच्या घरापर्यंत नक्की येणार आहे. आणि मी हेही सांगतो की लागलेली आग आहे, ही लागलेली आग तुमच्या घरापर्यंतही नक्की येईल, लक्षात ठेवा आणि यावर विचार करा. आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की यावर तुम्हाला काय वाटतं. जय हिंद, वंदे मातरम.